नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण इफको कंपनीचा नॅनो DAP व इफको कंपनीची सागरिका याच्याबद्दल माहिती घेणार आहे. त्याचा केळी पिकासाठी योग्य टायमिंग काय आहे, योग्य डोस काय आहे आणि तो परफेक्ट स्टेज कोणते आहे हे सर्व आपण बघणार आहे. तर इफको कंपनीची सागरिकाबद्दल थोडक्यात माहिती. इफको कंपनीची सागरिका भारतामध्ये दक्षिण पूर्व भागात आढळते. त्यामध्ये दोन प्रकारच्या अल्गी आहेत, एक म्हणजे किप्पा फायगस ओरायजी आणि दुसरी सारगमसन. त्याच्यामध्ये 30% म्हणजे 30% हे सीवीड आहे, समुद्र शेवाळाचा अर्क आहे. त्यामध्ये महत्त्वाचं गोष्ट ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिडसुद्धा आहे आणि 17 प्रकारचे अन्न घटक आहेत आणि त्याच्यात ऑक्झिन आहे, सायटोकायनिन आहे, प्लॅन्ट हार्मोन आहे, बेटेन आहे. त्यामुळे ते बायोस्टिम्युलंट म्हणून काम करतं. अजून एक महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ते एक स्ट्रेस मेंटेन करण्याचं काम करतं. म्हणजे जास्त जर ऊन असेल, जास्त जर पाऊस असेल, जास्त जर थंडी असेल तर त्याचा ताण, त्याच्यावर पिकावर येणारा जो ताण आहे ते कमी करण्याचं काम करतं. त्यामुळं एक सागरिका एक परिपूर्ण अन्न आहे. को कंपनीच्या नॅनो DAPबद्दल जाणून घेणार आहे. त्यामध्ये 8-16 असे प्रमाण आहे. त्याचे नॅनो पार्टिकल असल्यामुळे पिकाच्या पानामध्ये ते सहजरित्या फवारणी केल्यावर जातात व जास्त प्रमाणात फोटोसिंथेसिस जास्त होते, मग त्यामुळं पीक आपलं अन्न जास्त प्रमाणात मुबलक तयार करतं. त्यामुळं प्लॅन्ट हेल्दी राहतं. विशेषतः जर केळीमध्ये बोलायचं गेलं तर नॅनो DAP आणि सागरिकाचं प्रमाण 2.5 ते 5 ml दोघांचं घ्यायचं आहे प्रति लिटर. त्यामुळे काय होईल, पहिली फवारणी किंवा पोगा भरणी 60 दिवसानं करा. अशा पहिल्या फवारणीत आणि दुसऱ्या फवारणीत 20 ते 25 दिवसाचा गॅप ठेवा. जर म्हणजे जास्त सर्दी किंवा म्हणजे थंडी जास्त असेल किंवा ऊन असेल किंवा पाऊस जास्त असेल तर ते स्ट्रेस सागरिका मेंटेन करण्याचं काम करेल व DAP हे पिकाचा जो बुंदा आहे तो मजबूत करण्याचं काम करेल. त्यामुळं बुंदा मजबूत झाला आणि स्ट्रेस मेंटेन झाला तर पीक हेल्दी राहील व पिकामध्ये चांगल्या प्रकारचं हा उत्पादन निघेल, घड मोठा होईल आणि शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचा फायदा होईल. सागरिका एक परिपूर्ण अन्न आहे.